मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जे मालती आणि आबा आहेत ते एकमेकासोबत बोलत नसतात. तर आता राणी ही आबांना समजावून सांगायला येते आणि इकडं इंद्र आईला समजावून सांगत असतो, म्हणत असतो की आई तू राणीसोबत बोल ना गं, राणीशी नीट वाग, म्हणजे आबा तुझ्यासोबत चांगलं वागतील. अगं तुम्ही एकमेकासोबत चांगलं वागा ना, आबासोबत बोल ना तू, काय झालं नाही बोलायला तुला? तर आता मालती म्हणते की हे बघ, जोपर्यंत ती पोरगी आपल्या घरात आहे ना तोपर्यंत काहीच चांगलं होणार नाही आहे आणि मी पण त्याच्यासोबत बोलणार नाही आहे. त्यांच्यासोबत तिला त्यांचाच पुळका आहे, तिला नुसता ते ते म्हणतात की ती चांगली आहे म्हणजे मी वाईट आहे का रे इंद्रा, तूच सांग बरं इंद्र, असं बोलत असते. तर आता इकडं राणी म्हणते की आबा तुम्ही त्या मालती आईसोबत बोलायचा प्रयत्न करा ना. तर आबा म्हणतात हे बघ राणी, मी तुला एकदा सांगतोय, जोपर्यंत राणी तुला चांगलं समजावून घेत नाही, तुला ह्या घरची सून मानत नाही, चांगलं तुला वागणूक देत नाही ना, तोपर्यंत मी तिच्यासोबत बोलणार नाही, असं बोलतात आणि आबा तिथून निघून जातात. तर आता इकडं इंद्र ते असतात, तर इंद्र ते सगळेजण जेवायला बसतात. तिथे मालती आणि आबा समोरासमोर येतात. तर आबा रा त्या मालतीसोबत काहीच बोलत नाही आणि तिथून तसंच निघतात. तर आता लगेच इकडं जे इंद्र आहे तो म्हणतो की आबा असं का करतायत ना काय माहिती. तो आबांना समजवतो पण आबा ऐकतच नाही. तर आता इकडं लगेच जी राणी आहे ती इंद्राला म्हणते की इंद्रजित सर, आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे आणि मालतीला आणि त्यांना एकत्र आणावं लागणार आहे आणि हे दो सगळं आपल्या दोघांमुळेच होईल, नाही तर कोणीच हे करू शकत नाही. तर आता आबा सगळ्यांना खाली बोलावून घेतात आणि म्हणतात की मला तुम्हाला सगळ्यांना काहीतरी एक सांगायचं आहे. तर ते म्हणतात काय सांगायचं आहे? तर आबा म्हणतात हे बघा, आता राणीला काही झालं तर आता राणीच्या जीवाला काही धोका झाला, राणीला काही थोडं जरी झालं ना याचा सगळ्या डाऊट त्या मालतीवर येईल. हे सगळं मालतीने केलं आहे असंच मी आता समजणार आहे आणि एवढं लक्षात राहू द्या सगळ्यांनी. हे जे काय घडेल ना त्याच्यावर सगळेजणांनी फक्त हे मालतीनेच घडलं आहे असं समजवायचं असं म्हणतात. तर आता मालती म्हणते की म्हणजे मी काही केलं की राणीने काही केलं तरी माझ्यावरच येणार का ते, असं राणी मालती लगेच बोलायला लागते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.